हां. आई, काय नाव तुमचं आणि काय घटना दुर्घटना घडली होती? माणसं वारली होती, मग काय झालं होतं? सांगा जरा स्टोरी. आणि तुम्हाला इथं राहताय, सुविधा आहेत काय? नाव काय?
सोनू धोंडू दाभेकर.
काय परिस्थिती आहे सध्या?
की व घर गळतंय. आज परिस्थिती आमची झाली आहे की कसे राहायचं. हे काय म्हातारा, हे बघा, पडले तर ते हे झाले, लागले तर कपडे.
हां हां
त्यांची हालत आमची काय झाली, काय आम्ही करणार?
सरकारची काय मदत मिळते काय?
नाही काय बाबा मिळत आम्हाला.
तुम्हाला घरं बांधून देणार होते, मग ती घरं दिली का बांधून?
नाही दिली बांधून घरं.
बांधून दिली नाही.
नाही दिली.
केवनाळेमध्ये किती माणसं मेली होती?
ती 5 जण आमच्या घरातलीच.
हो का?
हां, पुतण्या, सून, सासू, सासरा.
ते देणं काय होईल ते होईल, पण ते घरं होती तिथं.
एवढी आमची परिस्थिती आहे आता. तुम्हाला घरीच बघा किती उपाळते कपडे, एवढी टाकून द्यायला होते आता आमची.
काय सोयी नाही?
काही सोय नाही. हेच मांग जेवणाला बाबा केलंय.
हे जेवणाला बघा तिथं पाणी तुंबले.
काय केलंय, पाणी तुंबलंय, पाय कुजले तर हे आमचं नाचून नाचून. काय आमची परिस्थिती आली ती.
घरं बांधून द्यायला पाहिजे सरकारला, काय तुम्ही सांगाल? घरं द्यायला पाहिजे बांधून?
हा, बांधूनच द्यायला पाहिजे आम्हाला घरं. आमची लय हालत झाली आता इथं.